अश्विनी भावेंची लेक झाली पदवीधर, कॅलिफोर्निया विद्यापीठात पूर्ण केलं शिक्षण. आपल्या मुलांनी आयुष्यात यशस्वी व्हावं अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. अगदी सिनेविश्वातील अभिनेत्रीसुद्धा आपलं करिअर सांभाळून मुलांचा अभ्यास, त्यांची आवड, मुलांचं करिअर याकडे आवर्जून लक्ष देत असतात. काही लोकप्रिय अभिनेत्रींनी मुलांसाठी करिअरमधून काही वर्ष ब्रेक घेतल्याचं देखील आपण बघितलंय. अभिनेत्री सुकन्या मोने, माधुरी दीक्षित यांची मुलं काही महिन्यांपूर्वी पदवीधर झाली. यावेळी या अभिनेत्रींनी मुलांसाठी खास पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला होता. आता नुकतीच आणखी एका लोकप्रिय अभिनेत्रीची लेक पदवीधर झाली आहे. मराठीसह हिंदी कलाविश्वात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री अश्विनी भावे त्यांच्या दमदार अभिनय व सौंदर्याने प्रेक्षकांना कायमच भुरळ घातली. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टी देखील गाजवली आहे. सध्या त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांच्या संपर्कात असतातच. अश्विनी भावे लग्नानंतर अमेरिकेमध्ये स्थायिक झाल्या होत्या. त्यांच्या पतीचं नाव किशोर बोपर्डीकर असं आहे. अश्विनी यांच्या मुलांचं बालपण आणि शिक्षणही अमेरिकेत पूर्ण झालं. नुकतीच त्यांची लेक साची बोपर्डीकर पदवीधर झाली आहे. अश्विनी यांनी लाडक्या लेकीचं तोंड भरून कौतुक केलंय. लॉस एंजेलिस येथील कॅलिफोर्निया विद्यापीठातून अश्विनी भावेंची लेक साची पदवीधर झाली असून तिने बायोमेडिकल रिसर्चमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं. साचीचं सध्या सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. अश्विनी भावे लेकीबद्दल लिहितात, अभिनंदन my dear. ABCपासून सुरू झालेला तुझा प्रवास स्वप्नपूर्तीपर्यंत येऊन पोहोचला आहे. आम्हा दोघांना तुझा खूप खूप अभिमान वाटतो. शब्दात सांगता येणार नाही एवढी मी आनंदी आहे. निवेदिता सराफ यांनी साची आणि तिच्या आईबाबांचं खूप खूप अभिनंदन अशी कमेंट अश्विनी भावेंच्या पोस्टवर केली आहे. शिवाय मेघा धाडे, शुभांगी गोखले, मिलिंद जोशी या कलाकारांनी देखील साचीवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. दरम्यान अश्विनी भावेंच्या वर्क फ्रंटबद्दल बोलायचं झालं तर जुलै 2024मध्ये प्रदर्शित झालेल्या घरत गणपती चित्रपटात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. या सिनेमाच्या निमित्ताने जवळपास 25 वर्षांनी अजिंक्य देव व अश्विनी भावेंची जोडी पुन्हा एकदा पाहायला मिळाली. अश्विनी भावे आणि त्यांच्या लेकीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.